लोकसभा निवडणुकीनंतर चार महिन्यातच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात मतदान वाढलं. हे मतदान नेमकं कसं काय वाढलं असा प्रश्न काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला विचारला होता. यावर निवडणूक आयोग निरुत्तर झाला आणि ही माहिती उघड करता येणार नाही असं पत्र अखिल भारतीय काँग्रेस कमिटीला पाठवलं गेलं. राहुल गांधी यांनी अलीकडेच एका वर्तमानपत्रामध्ये दोन अग्रलेख लिहिले. त्यामुळं फडणवीस यांनी राज्यात मतदान कसं वाढलं याची उत्तरं दिली. वास्तविक पाहता निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला हवी होती. ती उत्तरं फडणवीस यांनी दिली. त्यामुळं निवडणूक आयोग हा सत्ताधारी पक्षाचा बटीक झाल्याची टीका काँग्रेसचे जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे यांनी निवडणूक आयोगावर केली आहे. आज काळे यांनी जालन्यामध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत निवडणूक आयोगावर आणि फडणवीस यांच्यावर हल्ला चढवत टीका केली आहे.
दिलेलं आहे. काही केंद्रामध्ये काँग्रेसच्या ज्या विरोधी पक्षनेत्यांनी आरोप लावलेले आहेत त्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे आणि मतदान कसं वाढले असं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे.
मी मागे आपल्याला एकदा बोललो होतो की आपल्या देशाचा निवडणूक आयोग हा सध्या सत्ताधारी पक्षाच्या बटीक म्हणून काम करणारा आयोग झालाय. आयोगाला काँग्रेसच्या काळात वेगळी स्वायत्तता होती. तुम्ही आम्ही टी एन शेषनचा कारभार पण एकेकाळी पाहिलेला आहे. आणि आजच्या मितीला ज्या वेळेला आदरणीय राहुल गांधी आणि खारगे साहेबांनी विधानसभेच्या निवडणुका झाल्या झाल्या त्या वेळेला निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं की संध्याकाळचं मतदान कसं वाढलं, मतदार यादीमध्ये एकदम पन्नास लाख मतं विधानसभा ते लोकसभा यामधल्या चार महिन्यात कसे वाढले या संदर्भातला खुलासा करावा, असं पत्र जेव्हा नॅशनल काँग्रेस कमिटीने म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसने दिलं, त्याचं उत्तर देताना पत्र आलं, आम्हाला यातली कोणतीही माहिती आपल्याला देता येणार नाही. आता राहुल गांधी साहेबांनी जेव्हा काल परवा लोकसत्तेमध्ये अग्रलेख लिहून पाठवला तेव्हा त्याचे उत्तर खऱ्या अर्थाने कोणी द्यायला पाहिजे होते, तर निवडणूक आयोगाने. उत्तर कोण दिले? फडणवीस साहेबांनी. फडणवीस साहेबाचा आणि राहुल गांधी साहेबाचा कुठे संबंध येतो? राहुल गांधी साहेबांनी जे आरोप केले किंवा राहुल गांधी साहेब ज्याच्यावर टीका केल्या ते आपल्या देशाचा निवडणूक आयोग होता. परंतु मध्येच फडणवीस साहेब बोलले आणि त्या पेपरला टीव्हीला बातम्या झळकल्या की राहुल गांधीच्या प्रश्नाला यांनी लेखामधून उत्तर दिलं वगैरे. आम्हाला तुमच्याकडून उत्तरच नको आहे, आम्हाला निवडणूक आयोगाकडून उत्तर पाहिजे. उत्तर काय पाहिजे? दोन हजार एकोणीसला एवढं मतदान वाढलं होतं का? मागच्या पाच पंचवार्षिकमध्ये लोकसभा ते विधानसभा महाराष्ट्रात असे मतं वाढले का, हा पहिला मुद्दा आहे. एक दुसरा मुद्दा, संध्याकाळी जेव्हा आम्ही पाच वाजेपर्यंत आकडे घेतो त्यावेळेला जे आकड्याचं मतदान येतं ते आणि रात्री पेट्या बंद झाल्यानंतरचे आकडे किंबहुना दुसऱ्या दिवशी सतरा सी मध्ये झालेला घोटाळा, हे सगळं राहुल गांधी साहेबांनी तिथं मांडलं होतं. आणि त्याच्यावरून आता त्याला उत्तर काय देऊ लागले, तिथं बीएलओ होते, काँग्रेसचे पण बीएलओ आहे, आम्ही तर मतदार याद्या तुम्हाला दिल्या होत्या, त्याच्यावर त्या काळात आक्षेप का नाही नोंदवला. आता हे सगळे वेळ निघून गेल्यानंतर आयोगाने उत्तर द्यावी तशी आयोगाने उत्तर दिलेले आहे. परंतु निवडणूक झाल्या झाल्या जेव्हा खारगे साहेबांनी स्वतःच्या सहीचं पत्र निवडणूक आयोगाला दिलं होतं त्याचं उत्तर द्यायला आम्हाला लेखी उत्तर आलं की आम्ही असमर्थ आहोत, आम्हाला ही माहिती ओपन करता येणार नाही. हे सुद्धा आपल्या स्मरणात आहे.